महिला आर्थिक विकास महामंडळ यांच्या माध्यमातून शाळांना पुरवठा होणार होता. त्याच्यामध्ये साधारणतः 35 ते 40 शाळांमध्ये वर्ग चौथीच्या विद्यार्थ्यांना पूर्ण प्रमाणात भेटलेला नाही आहे.
नमस्कार मित्रांनो, शोध बातमीचा ध्यास सत्याचा, युवा आवाज लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. महिला विकास महामंडळ व्यवस्थापकाचा मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार. शालेय गणवेशाची बिले काढली, पण सत्र लोटून सुद्धा गणवेश मिळाला नाही. एक राज्य एक गणवेश योजनेत महिला आर्थिक विकास महामंडळाने केला घोटाळा. गोरेगाव. केंद्र शासनाच्या समग्र शिक्षा कार्यक्रमाअंतर्गत शासकीय तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील 1 ते 8वी मधील शिक्षण घेत असलेल्या सर्व मुली मुले तसेच दारिद्र्य रेषेखालील पालकांची मुले यांना मोफत गणवेश योजनेचा लाभ देण्यात येतो. सन 2024-25 या शैक्षणिक वर्षात मोफत गणवेश योजनेचा लाभ शासनाच्या वतीने सर्व शाळांमध्ये स्थानिक महिला बचत गटामार्फत शिलाई करून एक समान एक रंगाचे दोन गणवेश उपलब्ध करून देणे निर्णयामध्ये नमूद करण्यात आले होते. पण आतापर्यंत गोरेगाव तालुक्यातील काही शाळांच्या मुलामुलींना गणवेश वाटप करण्यात आले नाही. त्यांची संपूर्ण माहिती जाणून घेऊया शिक्षण विस्तार अधिकारी, पंचायत समिती गोरेगाव यांच्याकडून.
मी DT Kawale, शिक्षण विस्तार अधिकारी, पंचायत समिती गोरेगाव. मध्ये विद्यार्थ्यांना दोन गणवेश शासनाकडून देय आहेत. त्यापैकी स्काउट गाईडचा जो प्रकारातला गणवेश आहे तो गोरेगाव तालुक्यातील सर्व शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना मिळालेला आहे. मात्र दुसरा जो गणवेश आहे, महिला आर्थिक विकास महामंडळ यांच्या माध्यमातून शाळांना पुरवठा होणार होता. त्याच्यामध्ये साधारणतः 35 ते 40 शाळांमध्ये वर्ग चौथीच्या विद्यार्थ्यांना पूर्ण प्रमाणात भेटलेला नाही आहे आणि इतरही काही वर्ग आहेत. त्या बाबतीमध्ये सन्मान्य गटशिक्षणाधिकारी साहेबांनी या विभागाच्या प्रमुखांना संपर्क केलाय. त्यांनी म्हटलं होतं की आम्ही लवकरात लवकर देऊ. त्याच्यामध्ये काही शाळांना दिलं त्याच्यानंतर, पण आता माहिती भेटल्यानंतर आम्ही पुन्हा संपर्क केलाय. त्यांचं म्हणणं झालं की 4 ते 5 दिवसामध्ये आम्ही सर्व शाळांपर्यंत तो गणवेश पोहोचवून घेऊ. आम्ही आमच्या प्रशासनाच्या माध्यमातून सर्व केंद्रप्रमुखांना संपर्क केला की तुमच्या केंद्रामध्ये किती विद्यार्थी बाकी आहेत आणि कोणता वर्ग बाकी आहे. ते आकडेवारी आमच्याकडे आलेली आहे आणि आजच आम्ही त्यांना ते आकडे देऊन स्वतः प्रत्यक्ष लक्ष देऊन आम्ही त्या शाळांना पुरवठा करणार आहोत. त्या सत्रामध्ये जे गणवेश मिळायला उशीर झाला ती गोष्ट पालकाच्या माध्यमातून शासनालाही कळलेली आहे आणि म्हणून शासनाने एक चांगला निर्णय घेतला आहे. पुढील 25-26 या सत्रामध्ये शासनाने GRच काढला आहे की शाळा स्तरावर शाळा व्यवस्थापन समितीच्या माध्यमातून हे गणवेश शाळा स्तरावरून देणार आहेत आणि हे शाळेच्या पहिल्या दिवशी 26 जूनला शाळा सुरू होणार आहे, पहिल्या दिवशीच गणवेश सर्व दोन्ही गणवेश विद्यार्थ्यांना मिळावेत या अनुषंगाने शासनाने निर्देश दिलेले आहेत आणि निश्चितच पैसा पण मिळणार आहे आणि त्यामुळे शाळावाले शिवणार असल्यामुळे ते वेळेवर शिवतील आणि विद्यार्थ्यांना गणवेश भेटतील एवढा मात्र निश्चित आहे.
आता पाहणे गरजेचे आहे की 8 ते 10 दिवसासाठी मुलांना गणवेश देण्यात येणार काय? महिला विकास महामंडळाच्या व्यवस्थापकांनी घोटाळा लपवण्याकरिता गणवेश वितरण नाही केले काय? ह्या घोटाळ्यात कोणाकोणाची भागीदारी आहे, बघूया पुढील भागात. मित्रांनो, पुढील भाग बघण्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले असेल तर चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि हो, बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. तामेश्वर पंधरे, युवा आवाज लाईव्ह न्यूज.